लैंगिक संबंधातून होते चामखीळ. थांबा, तुम्हाला वाटत असेल मी असं का बोलतेय? तर लैंगिक संबंधातून HPV हा आजार होऊ शकतो आणि या आजाराच्या लक्षणांपैकी एक आहे चामखीळ येणं. आता हा आजार कसा होतो आणि यावर काही उपचार आहेत का, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो सर्वात आधी जाणून घेऊयात की HPV म्हणजे काय. तर HPV म्हणजे human papilloma virus. आता हा जो व्हायरस आहे ना, तो एक विषाणूजन्य संसर्ग आहे जो बहुतेक वेळा लैंगिक संबंधातून पसरतो. आणि हा जो विषाणू आहे एका त्वचेतून दुसऱ्या त्वचेमध्ये सुद्धा प्रसारित होतो. म्हणजे काय, तर जर एखाद्या व्यक्तीला हा आजार असेल, त्या व्यक्तीसोबत जर तुम्ही सेक्स केलं तर त्यानंतर तुम्हाला सुद्धा हा आजार होऊ शकतो. आता हा आजार घातक का? कारण की HPV मुळे कॅन्सर होण्याची सुद्धा शक्यता असते. आता हा कॅन्सर आहे cervical cancer, vaginal cancer, vulvar cancer किंवा पिनायल कॅन्सर सुद्धा. आणि ह्या कॅन्सरची नावं ऐकून तुम्हाला कळलंच असेल की महिलांना कॅन्सर होण्याची शक्यता HPV मुळे जास्त असते. आता आपल्याला HPV झालाय का हे कसं ओळखायचं, म्हणजे त्याची लक्षणं कोणती? तर महिलांना सहसा कळतच नाही की त्यांना HPV झालाय असं डॉक्टर म्हणतात. HPV संसर्गाची अनेक वेळा लक्षणं दिसत नाहीत. HPVचे प्रकार आहेत, ज्यामध्ये सर्वात मेन प्रकार आहे चामखीळ. मग ही चामखीळ तुम्हाला प्रायव्हेट पार्ट्सवर सुद्धा होऊ शकते किंवा हातापायांवर सुद्धा होऊ शकते. ही चामखीळ कधी उंचावलेली असू शकते, कधी गुलाबी रंगाची असू शकते किंवा कधी तुमच्या त्वचेच्या रंगाची सुद्धा असू शकते. एवढंच काय, तर एकच चामखीळ किंवा चामखिळीचा अख्खा गट म्हणजे बऱ्याच चामखीळ सुद्धा एका वेळेस होऊ शकतात. ज्या व्यक्तीला HPV आहे त्या व्यक्तीसोबत जर तुम्ही संबंध ठेवले तर एका आठवड्यामध्ये, एका महिन्यामध्ये किंवा एक वर्षानंतर सुद्धा तुम्हाला ही लक्षणं दिसू शकतात आणि तुम्हाला प्रायव्हेट पार्ट्समध्ये किंवा अंगावर कुठेही चामखीळ येऊ शकते. आता HPV मुळे कोणत्या प्रकारचा कॅन्सर होण्याची शक्यता असते? तर WHOच्या मते HPV मुळे 95% पेक्षा जास्त लोकांना गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर म्हणजे सर्व्हिकल कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे महिलांना हा कॅन्सर होण्याची शक्यता खूप जास्त असते. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की यावर काही उपचार आहे का? तर हो, यावरचा उपचार नंबर 1 म्हणजे पॅप स्मिअर चाचणी. आता ही टेस्ट नेमकी काय आहे? तर पॅप स्मिअर चाचणी जी आहे यामध्ये पेशींची जी असामान्य वाढ झाली आहे ती त्यामध्ये दिसून येते. जर तुमच्या पॅप स्मिअर चाचणीमध्ये काहीही आढळून आलं तर डॉक्टर त्याच्या आधारे कोल्पोस्कोपी करतात. यामध्ये HPVचा कोणताही प्रकार जर डॉक्टरांना आढळला तर त्यानुसार डॉक्टर औषधं देऊन इलेक्ट्रोकॉटरी आणि लेझर रिमूव्हल किंवा लूप इलेक्ट्रोसर्जिकल हे उपाय सुद्धा करतात. नंबर 2 आहे लस. हो, तुम्ही बऱ्याचदा HPVच्या लसबद्दल ऐकलंच असेल. HPVचा कर्करोग टाळण्यासाठी तुम्ही लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे. HPV संसर्ग टाळण्यासाठी तुम्हाला लैंगिक संबंधापूर्वीच हे लसीकरण करून घेणं गरजेचं आहे. वयाच्या 45व्या वर्षापर्यंत लोक ही लस घेऊ शकतात. आता आपल्याला हा आजार होऊच नये म्हणून कोणते प्रिकॉशन्स घ्यावे? तर डॉक्टरांनी सांगितलंय HPVचा संसर्ग टाळण्यासाठी तुम्ही कॉन्डम वापरू शकता. दुसरं म्हणजे जर कोणत्याही जोडीदाराच्या प्रायव्हेट पार्ट्सवर तुम्हाला पुरळ दिसत असेल किंवा चामखीळ दिसत असेल तर तुम्हाला त्वरित डॉक्टरांना भेटायचे. या व्यतिरिक्त तुम्हाला धूम्रपान आणि अल्कोहोल कम्प्लिटली सोडून टाकायचे, कारण त्याचाही तुमच्या हेल्थवर निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो.
So that's all. HPV म्हणजे काय, त्यापासून वाचण्यासाठी तुम्ही काय करायला हवं, हे सर्व मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, अजून कोणत्या आजाराबद्दल इन डिटेल माहिती मिळवायला तुम्हाला आवडेल, हेही आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.